महापालिका प्रशासनाकडून 1 एप्रिल 2024 पासून नवीन मालमत्ता वाढीव दर कर लावण्यात येणार आहे. या संदर्भात कर मूल्यांकन निर्धारण विभागाकडून रेडिरेकनर दराचा अभ्यास सुरू आहे. लवकरच यावर अंतिम निर्णय होणार असल्याचे यावेळी सूत्रांनी नमूद केले. जुन्या दराने कर लावण्यासाठी मालमत्ताधारकांना 1 ते 1.5 महिन्याचा अवधी मिळेल. महापालिकेच्या कर मूल्य निर्धारण विभागाकडे 2,45,000 मालमत्तांची नोंद आहे. यात 25,000 व्यावसायिक मालमत्ता आहे. जुन्या मालमत्ता आजही लावल्या आहे. यामध्ये कर वाढावी किंवा नाही यावर प्रशासक शासक आहे. यापुढे नवीन मालमत्तेला कर लावताना त्या भागातील रेडिरेकनर दर समोर ठेवून कर लावण्यासंदर्भात अभ्यास सुरू आहे. शहरात किमान 1 लाख मालमत्ता अद्याप मनपाने कर लावलेली नाही, असे विविध सर्वेक्षण करून निदर्शनास आले आहे. यातील अनेक मालमत्ताधारक महापालिकेकडे ड्रेनेज, पाणी, पथदिवे आदी सुविधा घेत आहे. मात्र मालमत्तांना कर लावू देत नाही. त्यासाठी प्रशासनाने वाढीव दराचा मार्ग पत्करला आहे. नवीन पाणीपुरवठा योजनेत 822 कोटी, सातारा देवळाई ड्रेनेज योजनेत 82 कोटी अशा शासन योजनांमध्ये मनपाला आर्थिक वाटा द्यावा लागणार. त्यामुळे तिजोरी आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम कशी करता येईल यावर प्रशासन 2024-25 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात अधिक भर देणार आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.